आता काय करायचं ते सांग. काल आवले नाही, परवा आवले, नीट सांग. सांग फटाफट. हा, किती पेमेंट काढलं? कितला पैसा होता तुम्हाला?
1600 रुपये.
तुम्ही कितला मागत होते बाई?
1600 रुपये.
1600.
हा.
आणि याने कितला दिला तुमले?
1600 रुपये दिना.
आणि तू किती काढले रे?
त्यांच्या खात्यामधून 10,000 काढून घेतले त्यांनी, यांना 1600 दिले.
असे धंदे करायचे का तुम्हाला सगळ्यांना इथे? तुमचे विषय बंद करून घ्यायचे का कोणाचे? याचं रजिस्ट्रेशन नाही. ए, याचं रजिस्ट्रेशन नाही. शामू, ऐकून घे. हे तुम्हाला पण जड जाईल आता. ते दुकानवाले कोण आहेत त्यांना पण बोलव. दे पैसे, दे त्याला पटक्यात.
हॅलो आबा, नमस्कार. मी महेंद्र माळी बोलतो Majha Khandesh News चॅनलकडून.
भाऊ नमस्ते, नमस्ते, बोला.
आबासाहेब, एक व्हिडिओ व्हायरल होते ज्या एका मुलाच्या कानशिलात आपण एक दोन मारली, नेमकं काय प्रकार घडलाय तो?
अरे, त्याचा प्रकार असा आहे भाऊ, मी मारली म्हणजे त्याच्यात वेगळं कारण आहे.
हां हां
मारायचा उद्देश असा होता की त्याने एक आपल्या बऱ्याच बोराडी गावाचाच विषय आहे तो.
हां
तो मुलगा CSC centre चालवणारा आहे. तर तो CSC centre चालवत असताना आपले मोल मजुरी करणारे गोर गरीब लोक एका विटा थापणाऱ्या व्यक्तीकडनं तो व्यक्ती त्याच्याकडे गेला CSC सेंटरवाल्याकडे आणि त्याला विचारलं की बाबा मला पैसे काढायचे आहेत, तर मला पैसे काढून दे, बँकेत लाडक्या बहिणीची खूप गर्दी असते.
हो.
तर त्याने भोळ्या मनाने त्याला सांगितलं, तर त्याला लागणार होते 1600 रुपये. तर त्याने 1600 रुपये काढले आणि त्या व्यक्तीला दिले पण. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा तो बॅलन्स चेक करायला गेला किंवा लाडक्या बहिणीचे पैसे पडले की नाही बघायला गेला, तेव्हा त्याला कळलं की आपल्याकडे 34,000 रुपये होते, आता आपल्याकडे कमी कसं काय झाले एवढे पैसे. तर तेव्हा तो विषय लक्षात आल्यानंतर त्याने त्या CSC सेंटरवाल्याला विचारलं की बाबा मी तुला जेव्हा पैसे काढायला लावले तर त्यावेळेस इतके पैसे होते आणि आता तर बॅलन्स त्याच्यामध्ये 10,000ने डायरेक्ट कमी दिसतोय बाबा मला, आणि मी तुझ्याशिवाय दुसरा प्रकार कोणाला सांगितलेला नाही, पैसे तुझ्याचकडे काढायला आलेलो आहे, मी गरीब माणूस आहे, मी फसून गेलो. मग त्याने त्या CSC सेंटरवाल्याने त्याला 15 दिवसापर्यंत 20 दिवसापर्यंत फिरवून फिरवून लंब केलं आणि त्याला कुठल्याही प्रकारची गुजारा दिला नाही. मग तो अन्य गावातील काही लोकांकडे पण गेला, तरी पण त्या मुजोरदाराने एवढं केलं की त्याला त्याला काही जमलंच नाही, म्हणजे त्याने जमू दिलं नाही कुठला विषय. मग एक दिवशी तो माझ्याकडे आला महिन्याभरानंतर, म्हणजे तो व्हिडिओ जरा आता 8-10 दिवसापूर्वीचा आहे, तुमच्याकडे आता पोहोचला असेल तर तो 8 दिवसापूर्वीचा आहे.
हो, हो,
तर मागच्या 7 तारखेचा विषय होता तो.
हो.
तर त्यावेळेस त्याने काय केलं की माझ्याला मला सांगितलं, मी त्याला जेव्हा निरोप दिला तर तो दोन वेळा बोलून सुद्धा आला आणि शेवटी मीच त्याला भेटायला त्याच्या CSC सेंटरवर गेलो.
हं.
मग तो मला म्हटलं की मग माझ्यावर गुन्हा दाखल करून द्या म्हणे, मी केलेलं नाही प्रकार.
हं.
परंतु आम्ही स्टेट बँकच्या मॅनेजरांना, ते CS centre जिथून जिथून मिळतं हे प्रायव्हेट सेंटरच्या मॅनेजरांना यांच्याशी बोलणं करून आम्ही वरतीपर्यंत त्याचं तपासणी केली, शहानिशा केली आणि मग त्यांनी मला सांगितलं की भाऊ हा तुमच्याशी खोटं बोलतो आहे, याने कुठल्या तरी वेगळ्या मार्गाने ते पैसे काढलेले आहेत आणि याने घेतलेले असतील तर याला तुम्ही व्यवस्थित विचारा.
हं, हं. हं. हं, हं. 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 हं.
मग 1-2 तास त्याच्याजवळ डोकं उपटल्यानंतर सुद्धा त्याने सांगितलं नाही. मग शेवटी बाहेर आणल्यानंतर ज्या दोन कानशिला दिसत आहेत तुम्हाला, त्या दिल्यानंतर एकदम पोपटासारखा बोलला आणि पाया पडून माफी मागू लागला की माझ्याकडनं झालेली चुकी तर मी करणार नाही.
हं. हं. हं, हं. हं.
तर हे गोरगरीब लोकांचे पैसे त्यांनी असे लुबाडावेत किंवा त्यांना CSC centre चालवायला दिलंय शासनाने, लोकांची फजिती करण्यासाठी दिलेलं नाहीये किंवा लोकांचे पैसे काढण्यासाठी दिलेलं आहे, तर त्यांनी जेवढं सांगितलं तेवढंच केलं पाहिजे.
बरं. बरोबर. बरोबर.
परंतु हे चुकीचं झालं म्हणून मला त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं लागलं आणि त्या माणसाला न्याय मिळवून द्यावा लागला.
हो, हो. बरोबर.
परंतु ह्याच्याबरोबर फक्त मी गोरगरीब जनतेला एकच सांगेल की आपण भोळे बाबळे असाल, गरीब असाल नसाल, परंतु जे अधिकृत केंद्र आहे CSC centre जे शासनाने मान्यता प्राप्त दिलेलं आहे तर त्याच्याकडे जावं आपण आणि त्याच्याकडनंच आपले विड्रॉल म्हणा, आपले पैसे टाकायचे असतील किरकोळ म्हणा, हे CS centre काय दिलंय शासनाने की लोकांची बँकेत गर्दी होऊ नये म्हणून.
हं, हं. हं, हं. बरोबर. मान्य केलेले आहेत. बरोबर.
आणि आता लाडकी बहिणीमुळे एवढे मोठ्या मोठ्या रांगा लागल्यात गावात, प्रत्येक गावात, तर तिथे पर्याय नाही.
हो, खूपच.
तर लोकांना, जनतेला एवढंच सांगणार राहील माझं, तुम्ही मला फोन केला त्याच्याबद्दल तुमचेही धन्यवाद मानेल मी, आमच्या गोष्टीची दखल घेतली, कारण की हा दिवस 8 दिवसापूर्वीचा किस्सा झालेला आहे.
हं. हं, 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 हं. नाही आबासाहेब, तुमच्यामुळे एका सामान्य माणसाला न्याय मिळालेला आहे आणि ही गोष्ट लोकांपर्यंत जाईल की आपण कुठेतरी पैसे काढताना अधिकृत सेंटरने काढले पाहिजे. याच्यातून हा पण एक मोठा मेसेज जाणार आहे.
हो, मग म्हणून तुमच्या माध्यमातून तुम्ही मेसेज द्या, आपण माझ्या वतीने पण मेसेज देतो की बुवा आपण गोरगरीब जनता आहोत, आपल्याला जर कळत नाही तर फक्त निदान जाताना येताना दोन गोष्टी बघाव्यात.
हं, हं.
एक अधिकृत सेंटर आहे का ते बघावं आणि दुसरं की जाताना आपला बॅलन्स किती आहे आणि येताना आपला बॅलन्स किती आहे, एवढं जर बघितलं तर जनतेची फसवणूक होणार नाही.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
नाहीतर असे लबाड लांडगे तर भरपूर बसलेले आहेत.
बरोबर.
म्हणून आपल्याकडे माध्यमातून एक विनंती आहे, जनतेला आव्हान करेल मी की बुवा अशी काही फसवणूक जर कोणाची होत असेल तर त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार करावी आणि वरिष्ठांनी पण या गोष्टीत दखल करावी, दखल घ्यावी.
हं. चालतंय आबासाहेब, तुम्ही एका सामान्य व्यक्तीला न्याय मिळवून दिला त्याच्याबद्दल तुमचे आभार. आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल तुमचे आभार. Thank you.